बुधवार 20 मार्च. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्या यहुदांनी त्याच्यावर विश्वास ठेवला त्यांना येशू म्हणाला, तुम्ही माझ्या वचनात राहिलात तर खरोखर माझे शिष्य आहात. तुम्हाला सत्य समजेल व सत्य तुम्हास बंधमुक्त करील. ते त्याला म्हणाले, आम्ही अब्राहमाचे वंशज आहोत व कधीही कोणाच्या दास्यात नव्हतो, तर तुम्ही बंधमुक्त व्हाल असे तुम्ही कसे म्हणता? येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो कोणी पाप करतो तो पापाचा दास आहे. दास घरात सदा सर्वदा राहत नाही, पुत्र सदा सर्वदा राहतो. यास्तव जर पुत्र तुम्हास बंधमुक्त करील तर तुम्ही खरेखुरे बंधमुक्त व्हाल. तुम्ही अब्राहमाचे वंशज आहात हे मला ठाऊक आहे, तरी तुम्हामध्ये माझ्या वचनाला जागा नाही, म्हणून तुम्ही मला जीवे मारावयास पाहता. मी पित्याजवळ जे पाहिले ते बोलतो, तसेच तुम्ही आपल्या पित्यापासून जे ऐकले ते करता. त्यांनी त्याला उत्तर दिले, आमचा पिता अब्राहम आहे. येशू त्यांना म्हणाला, तुम्ही अब्राहमाचे मुले आहात तर तुम्ही अब्राहमाचे कृत्य करा. परंतु ज्याने देवापासून ऐकलेले सत्य तुम्हाला सांगितले त्या मनुष्याला म्हणजे मला तुम्ही आता जीवे मारावयास पाहता. अब्राहमाने असे केले नाही. तुम्ही आपल्या पित्याची कृत्ये करा. ते त्याला म्हणाले, आमचा जन्म व्यभिचारापासून झाला नाही. आम्हास एकच पिता म्हणजे देव आहे. येशूने त्यास म्हटले, देव जर तुमचा पिता असता तर तुम्ही माझ्यावर प्रीती केली असती, कारण मी देवापासून निघालो व आलो आहे. मी आपण होऊन आलो नाही, तर त्यानेच मला पाठविले आहे. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनातील मजकूर आपल्याला सांगतो की बाबिलोनियन राजा नबुखेदनसेर याने एक भव्य सोन्याचा पुतळा उभारला आणि सर्वांनी त्याच्यापुढे नतमस्तक व्हावे अशी आज्ञा दिली. हे शद्रक, मशेक आणि अबेदनगो यांच्या विश्वासाला थेट आव्हान होते. देवावरील आपला विश्वास व आपली भक्ती याद्वारे आपण स्वतःकडे लोकांचे लक्ष वेधून घेऊ नये. प्रत्येक वेळी प्रभू येशूने जे चमत्कार केले ते स्वतःकडे लक्ष वेधण्यासाठी नव्हे, तर देवाचा गौरव प्रकट करण्यासाठी त्याने महाकृत्य केली. जेव्हा आपल्या जीवनात पराक्रमी कृत्य केली जातात, तेव्हा आपण या महान कृत्यांचे केंद्र बनू नये, तर देवाला गौरव द्यावे. शद्रक, मशेक व अबेदनगो यांनी योग्य निवड केली आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण करणारा राजा रोष ओढवून घेतला. त्याप्रमाणे आपणही योग्य निवड करावी, कारण कोणत्याही कठीण परिस्थितीत आम्हाला देवाशी अविश्वासू होऊ देऊ शकत नाही. प्रभू येशूवर त्याच्या कालातील धार्मिक अधिकाऱ्यांनी सतत हल्ले केले, कारण प्रभू येशूंनी त्यांना काही कटू सत्य सांगितली. आपण प्रभू येशू, शद्रक, मशेक व अबेदनगो सारखे सतत सत्याची कदर करणारे, बोलणारे व स्वीकारणारे लोक आहोत का?